जळगाव जामोद शहरातील मोकाट जनावरांच्या त्रासानं वाहतुकीला अडथळा आणि नागरिक त्रस्त, नगरपरिषदेचं दुर्लक्ष. जळगाव जामोद शहरातील मुख्य रस्त्यापासून ते गल्ली बोळापर्यंत मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला. या जनावरांमुळे शहरातील वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून नागरिकांचं दररोजचं जीवन असहाय्य झालं. शहरातील मेन रोड, सब्जी मार्केट, स्टेशन रोड, दुर्गा चौक, गजानन महाराज मंदिर रस्ता, तहसील चौक आणि आंबेडकर चौक परिसरात आणि विशेष म्हणजे स्थानिक बस स्टँड परिसरामध्ये सुद्धा हे मोकाट जनावर रात्रभर बसतात आणि घाण करतात. याचा त्रास तिथं बाहेर गावावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागतोय. हेच नव्हे तर सकाळपासूनच गुरं मोकाट सोडलेली असतात आणि मोकाट जनावर रस्त्यावर संचार करताना दिसून येतात. काही वेळा जनावर एकमेकांशी झुंजतात आणि अचानक वाहनांसमोर येतात, ज्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. या मोकाट गुरांबाबत वाहन चालकांनी, शहरातील नागरिकांनी अनेक वेळा स्थानिक नगर परिषदेला सांगितलं की रस्त्यावर बसलेल्या मोकाट जनावरांमुळे शाळकरी मुलांना सुद्धा याचा त्रास होतोय, तर काही ठिकाणी जनावरे वाहनांना धडक देऊन नुकसान देखील करतायत. याकडे नगर परिषदेचं दुर्लक्ष. जळगाव जामोद नगर परिषदेकडे वारंवार तक्रारी करून मोकाट जनावरांवर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. तक्रारी झाल्यानंतर स्थानिक नगर परिषदेचे कर्मचारी जनावरे पकडण्याचं काम केवळ नावापुरतंच करतात. मग काही दिवसांनी ही जनावरं पुन्हा रस्त्यावर दिसतात. नागरिकांच्या मते जनावरांचे मालक देखील जबाबदारी झटकून त्यांना रस्त्यावर सोडतात.